हॅलो साहेब.
हा,
अहो साहेब, माझ्या भावाची तब्येत खूप सिरियस आहे. हो साहेब, नाही हिंगोलीला.
कुठे आहे ताई पेशंट आता तुमचा?
हिंगोलीमध्ये
कुठं हिंगोलीला कुठं?
सरकारी दवाखान्यामध्ये.
ताई एक मिनिट, फोन चालू ठेवा, कट नका करू. नाव सांगा मला.
नवनाथ बोराडे.
हा,
नवनाथ बोराडे.
नवनाथ बोराडे. चालू चालू ठेवा ताई, फोन चालू ठेवा, कट नका करू. एक मिनिट. हा,
सर म्हणतात व्हेंटिलेटर लागतं.
मी एका मिनिटात ताई तुम्हाला फोन करतो, फोन चालू ठेवा, चालू चालू ठेवा फोन.
हो
नवनाथ बोराडे.
हो सर.
एक मिनिट. ज्योतिताई,
हा, बोला ना दादा. जय महाराज.
ते नवनाथ बोराडे म्हणून एक पेशंट आहे,
हो, काल आलेलं आहे.
त्याला ताबडतोब तुम्हाला सांगतो, त्याला द्या बरं. ती खूप त्याची बहीण बिचारी लढते, त्याला मला वाटतं व्हेंटिलेटरची काही गरज आहे, त्याला बायपाप वगैरे लावून त्याला इंजेक्शन चालू करा. हो, तर ते द्या ताई. आणि त्यांना पहा ऑक्सिजन, हो त्यांना ऑक्सिजन कमी पडत असेल तर
नाही, मी देऊन टाकले. हॅलो दादा, उद्यापासून मी देते मग सांगितलं.
हा द्या तुम्ही. आणि त्यांना ऑक्सिजन कमी पडत असेल तर बायपापवर लावा
बरं बरं, चालेल.
लगेच. तुम्ही बघा बरं कोण डॉक्टर आहे तिथं ड्युटीला,
बघ.
लगेच मला एका मिनिटात कॉल करा.
हो.
ताई काळजी करू नका, मी एका मिनिटात त्याला बोललोय, तुमच्यापाशी डॉक्टर येऊन जाईल तिथं. तुम्ही आहेत का हॉस्पिटलला?
नाही, मी नांदेडला, मी सरांसोबत, त्याच्यासोबत माझा छोटा भाऊ आहे, खूप घाबरलाय तो.
ठीक आहे, मला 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 फोन करायला सांगा ताई, मला फोन करायला सांगा.
दादा एवढं करा, त्याला याच्यातून वाचवा.
काळजी करू नका ताई, मी लगेच द्यायला होतो.